डायरेक्ट एक नंबर बॉक्स पाहिजे, टावर बशी लाईट चालू आहे.
किती एम एम?
हा दहा पंधरा
दहा दहा हा दहा सुद्धा.
तुम्हाला कांदे लागत असेल म्हणून तुम्ही येणार असतील.
दहा सुद्धा नसेल. ठीक, हे खूप झाले ते पंधरा एम एम.
किती ग्रेडचा किती ग्रेडचा कांदा येईल?
बर बर.
हा
ही ग्रेड कोणती हो?
किती ग्रेडचा कांदा येईल?
हा नाही, ही
हा
आम्ही सांगायला गेलं का ते आमच्यावर
ग्रेड कोणती?
नाही नाही, आम्हाला नाही
बाजू येईल.
अच्छा, बरं बरं, ठीक ठीक ठीक
माहिती, आम्ही हमाल लोक आहे.
आम्ही हमाल लोक
आम्ही नाही की आम्ही
नाही नाही,
आहे.
सांगितलं का आमच्यावर बाजू येईल, ते तुमच्या
ठीक आहे, जाऊ त्यांच्या.
आम्हा आम्हाला
हिशोबाने राहा.
बरं ठीक आहे ठीक आहे ठीक
काहीच नाही माहिती.
ठीक, काय प्रॉब्लेम नाही.
आहे ठीक आहे. पण
जाऊ दे.
पंचेचाळीस एम एम पाहिजे ना
कांदा
आम्हाला सगळी क्वालिटी
हा ए ग्रेडचा पंचेचाळीस
ए ग्रेड.
समजती, पण जास्त बोलायचं नाही आपण.
एम एम.
आणि हा आता हा दहा पंधरा एम एमचा कांदा असेल,
हा ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. हा
खूप झालं तर काही ते वीस.
पंचेचाळीस एम एमचा कांदा
गोल्टा माल हा.
या कंडिशनमध्ये हा माल आहे.
साधारण हा पंचेचाळीस एम एम त्याचे
हो, म्हणजे ए ग्रेडचा असा कांदा आहे. म्हणजे त्याचा हाता हा व्यापाऱ्यांच्या भाषेत निग्रो, व्यापाऱ्यांच्या भाषेत निग्रो आहे हा.
हे हे आपल्याकडे याला आपण गोल्टी पण नाही म्हणत,
गोल्टीच चिंगळी,
त्याच्यापेक्षा लहान आहे.
ते ही चिंगळी येते मिडियम गोल्ट आहे
हां, सगळंच असं काही
तो. जाऊ द्या बरं का, ऐका ना, ते खाली पडेल, जाऊ द्या. इकडे इकडे घ्या ना ते.
एक मिनिट, तुम्ही या ना इकडे.
काका
ओ दाजी, ती गोणी ओढून द्या त्यांना खाली. ओढून द्या ना ती गोणी.
घेता का हो गोणी?
अहो ती गोणी ओढून द्या ना खाली.
बरं भाऊ, आम्ही ओढतो, घाबरू नका, घेतो आम्ही.
ती गोणी ओढून द्या, फोडून द्या त्यांना. पाहू द्या ना त्यांना, किंवा फोडून दे ती शिलाई तोड ती.
हो, सॉरी बरं का दादा, लागलं नाही. थांबा थांबा, तुम्ही बाजू.
वरचा दाखवा, काही गरज नाही खाली जाण्याची.
साधारण हा कांदा सडका आहे.
सडका कांदा
नाफेड एन सी सी एफने खरेदी केलेला कांदा, जो उन्हाळा कांदा खरेदी केला होता आणि नाफेड एन सी सी एफ आता प्रत्यक्ष लाल कांदा खरेदी करून तो म्हणजे आपला गावठी कांदा, उन्हाळी कांदा जो म्हणतो तो कांदा खराब झाला म्हणत्या, त्याच्या बदली हा कांदा झाला.
पुढे पाठवतोय. नाही, आमची
तो खराब कांदा कुठे आहे तो दाखवा आम्हाला.
आमची मागणी ही होती की चार पॉईंट सत्तर लाख मेट्रिक टन जो कांदा नाफेडने आणि एन सी सी एफने खरेदी केलाय तो कांदा स्टॉकमध्येच नाही, हे आम्ही सर सुरुवातीपासून सांगतोय. आणि आता सध्या नाफेडचा कांदा जून जुलैमध्ये खरेदी केला आणि आता डिसेंबर महिन्यामध्ये उन्हाळा कांदा हा टिकतच नाही. सहा महिने हा उन्हाळा कांदा टिकू शकत नाही. तो कांदा स्टॉक नसल्यामुळे आता तो खराब झाल्याची कारणं देतीलही, पण आता उन्हाळा कांद्याचा अचानकपणे लाल कांदा झालाय आणि तो आता नाफेडकडनं वितरित केला जातोय.
पण तो ए ग्रेडचा आहे का?
ए ग्रेडचाही नाही, याच्यामध्ये ग्रेड असतात. ए ग्रेडचा कांदा साधारण पंचेचाळीस एम एमचा कांदा असतो.
म्हणजे नाफेडने खरेदी केलेला एक ए ग्रेडचा कांदा खरेदी केला.
इथे एकही कांदा ही बघा, ही बॅग आहे, हिच्यात सडके भेटले, छोटे कांदे, गोलटी कांदे भेटले, परंतु हिच्यामध्ये ए ग्रेडचा एकही कांदा नाहीये.
हा बघा, हा सडका आहे.
किती मोठा भ्रष्टाचार हा याच्या माध्यमातून केला जातोय. आणि ह्या ज्या आलेल्या गाड्या आहेत सगळ्या गाड्यांमध्ये लाल कांदा आहे फक्त, कुठेही उन्हाळ कांदा आम्हाला पाहायला मिळत नाहीये.
हा हा कांदा उमराण्या साईडवरून आलेला कांदा आहे. या गाड्या सर्व उमराण्या साईडवरून आलेल्या आहे आणि आम्ही आत्तापर्यंत हेच सांगत आलोय, सगळ्यात मोठं नाफेड आणि एन सी सी एफचं भ्रष्टाचाराचं केंद्र असेल तर तिथंच आहे. त्यामुळं नाफेड एन सी सी एफ असेल, केंद्र सरकार असेल, यांनी तात्काळ याच्यावर कारवाई करावी, आम्हाला त्याचे रिपोर्ट द्यावा.
तात्काळ याच्यावर कारवाई करावी, रिपोर्ट त्याची ऍक्शन तुम्ही घेतली गेली पाहिजे, कारण आम्ही किती वेळा याच्या संदर्भात तुम्हाला अप्लाय करणार, तुम्हाला अर्ज करायचा, विनंत्या करायच्या.
कारण स्वतः आम्ही
आता हे नकोय आम्हाला, याच्या संदर्भात ऍक्शन हवी. हा असा जर कांदा ए ग्रेडचा जात असेल तर या हो ना, पण हे ए ग्रेड म्हणून जातोय ना, तर असा जात असेल तर नाफेडमध्ये किती कोटींचा भ्रष्टाचार होतोय हे तुम्ही पाहायचं.
ए ग्रेडचा नाही ना, ए ग्रेडचा दाखवून हा हा आणि हा सडलेला कांदा आहे
इथे कांदा पडलेला आहे, आम्ही ती उगाच कोणत्याही प्रकारे तुम्ही घ्या, हा बघा,
आणि ही अख्खी गोणी खाली करा.
तरीही याच्यातनं आपल्याला चांगला कांदा मिळणार नाही. आणि हा बस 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 झाले, बस झाले, काहीच मिळणार नाही याच्यातनं.
हे बघा बघा बघा, सडलेला कांदा आहे परत
सडलेले हे असे कांदे नाफेड पाठवते. आणि विशेष म्हणजे ग्राहकांना दिलासा देण्याचं काम नाफेड करते असं म्हणतात, पण कांद्याचे भाव हे आता सध्या चाळीस, पन्नास, साठ या प्रकारे आहेत आणि ते असताना बफर स्टॉक केलेला कांदा आहे तो नाफेडकडनं बाहेर का येत नाही?
साठ.
जुना कांदा तो सोडून दिलाय, त्याचे व्यवहार अजून क्लिअर नाही आहेत आणि नवीन कांदा खरेदी करून आता तो जुना जून जुलैमध्ये खरेदी केला असं दाखवला जातोय आणि तो वरती पाठवला जातोय.
आणि नाफेड एन सी सी एफने सगळा हा कागदोपत्री व्यवहार केलाय, प्रत्यक्ष काहीच नाही,
कागदोपत्री केलेला व्यवहार आहे हा, जून जुलैचा व्यवहार आहे आणि डिसेंबरमध्ये कांदा खरेदी करून त्याचे पैसे ऑलरेडी एफ पी ओ कंपन्यांना वितरित झालेले आहेत आणि त्यामुळे आता हा कांदा नेऊन तुम्ही काय दाखवणार आणि काय करताय, किती मोठा भ्रष्टाचार याच्यामध्ये आहे तो आता केंद्र सरकारने या, याच्याकडे लक्ष द्यायला हवं.
आधा झालेला. आम्ही आज लासलगाव या ठिकाणी इथं रॅक लागलेली, लासलगाव रेल्वे स्टेशनवरती आम्ही या ठिकाणी आम्ही इथं उपस्थित आहे आणि इथं आम्ही तुम्हाला प्रत्यक्ष गा बोगी नंबर पण देणार आहे. हे बघा, हा कांदा पूर्ण सडलेला आहे.
हे बघा, हे बघा,
ही गाडी जायला साधारण किती दिवस लागेल?
नाही आयडिया, नाही आयडिया.
बर, आमच्या माहितीनुसार गाडी चार दिवसामध्ये पोहोचल इथून.
बर ठीक आहे, आता इथे
तर चार दिवसामध्ये हा कांदा, आता आम्ही शेतकरीचे, हा चार दिवसात पूर्ण गोणीला घेऊन बसल कदाचित. म्हणजे जवळजवळ हा याच्या ह्या गोणीमध्ये किमान दहा दहा ते पाच किलो कांदा सडेल निघाल. तो ही गोणी पन्नास किलोची गोणी, ती गोणी वीस किलो पर्यंत कांदा खराब करायला, म्हणजे तीस किलो शिल्लक राहणार आहे पाठीमाग ग्राहकापर्यंत.
घ्या ना, हा बघा आता याच्यात काय राहिलंय,
जान नाही त्या कांद्यामध्ये. हा पूर्ण आहे बघा, हा वल्ला कांदा आहे,
की अजूनही याच्यावर केंद्र सरकार ॲक्शन घेणार आहे का हा आमचा सवाल आहे. आम्ही सातत्याने याचा पाठपुरावा करतोय.
आम्ही केंद्र सरकारला ही मागणी करतो परत, हा पैसा तुमचा नाही आमचा पैसा आहे म्हणून आम्ही तुम्हाला सांगतोय. म्हणजे नाफेड एन सी सी एफ हे तुम्हाला फसवतंय, सरकारलाही फसवतंय आणि शेतकऱ्यांनाही फसवतंय. त्यामुळं गेल्या आठ नऊ महिन्यापासून आम्ही तुम्हाला पत्र व्यवहार करत आहोत. पी एम ऑफिसला आम्ही वारंवार तक्रार केलोय. आपल्या त्या काय नाव तिचं, वीणा कुमारी, वीणा कुमारींसोबत आम्ही काही पुरावे दिले.
नाफेडचं ऑफिस मीना कुमारी आल्या.
अजून तुम्हाला काय पुरावे हवे? आमचं आता स्वतःचे आत्महत्या करून तुम्हाला तुम आमची बॉडी तुमच्या जवळ द्यावा, हीच हाच पर्याय आमच्याजवळ शिल्लक राहिला आहे. कारण पुरावे तुम्ही आमच्याकडे मागता, काम तुमचंही पुरावे शोधायचं, तुम्ही आम्हाला वरून म्हणताय की पुरावे आणून द्या, तुम्हीच भ्रष्टाचार करायचा आणि आमच्याकडे पुरावे मागायचे.